धनगर समाजाला अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र वितरित व्हावे यासाठी पंढरपूरमध्ये तीव्र उपोषण आंदोलन सुरू आहेत. तसेच महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी लोकशाही मार्गाने आंदोलन व उपोषण सुरू आहे. अशा सामुदायिक व महाराष्ट्रातील संपूर्ण धनगर समाजाचा सहभाग असलेल्या या नियोजनबद्ध आंदोलनाची दखल अजूनही शासनाने न घेतल्याने धनगर समाज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उठून पेटला आहे. धनगर समाजाला पाठिंबा देण्यासाठी मोहोळ विधानसभेचे संभाव्य उमेदवार अभिजीत ढोबळे यांनी पंढरपूरमध्ये उपोषणस्थळी भेट देत आपला जाहीर पाठिंबा दिला आहे. पाहुयात abhijit dhobale काय म्हणाले.
अतिशय दुर्दैवाची बाब, पंधरा दिवस झाले शासनाला आली नाही आहे, हे किती दुर्दैवाचं आहे. हे प्रश्न तुम्ही त्यांना विचारले पाहिजेत की माझ्यासारख्या गरीब कार्यकर्त्यांच्या मागे जे काही जनसामान्य असतील त्यांच्या भावना तीव्र होण्याच्या आधी आम्हाला समजलं, आम्ही या सगळ्या गोष्टी बघितल्या आणि मी इथं आलोय. पण पंधराव्या दिवशी तुम्ही जे विचारताय त्याबद्दल मान्य आहे मला, झाला उशीर, पण माझे वडील येऊन भेटून गेले, बाकीचे आमचे बरेचसे सहकारी भेटून गेले, माझ्यासोबतचे सगळे जेवढे काही होते ते सर्वजण भेटून गेले आणि मी आता मी या आज भेट दिली. पण दुर्दैव या असं वाटतंय या गोष्टीचं की पंधरा दिवस झालं सरकारला जाग येत नाही आणि तुम्ही सर्वसामान्य माणसांच्या अजून किती सहनशीलतेचा अंत बघणार आहे. आणि मनुष्य म्हणून, मानव म्हणून मी जी निर्मिती करून पेरणी केलेली आहे माझ्या मोहोळ मतदारसंघामध्ये, तर मनुष्य म्हणून, मानव म्हणून यांच्या समस्या ज्या आहेत त्या मनुष्य म्हणून त्याला माझा पूर्णपणानं पाठिंबा असणार आहे. दुसरी गोष्ट, माझा जो मॅनिफेस्टो आहे किंवा जाहीरनामा, वचननामा, तर याच्यामध्ये हा प्रश्न मी आवर्जून टाकणार आहे.
आपलेच पिताश्री लक्ष्मण ढोबळे साहेब हे भाजप पक्षामध्ये आहेत, त्या देखील कुठे ह्या पक्ष प्रश्नी कुठे लक्ष केलेलं आले नाहीये, म्हणजे आरक्षणाबाबत.
नाही, त्यांनी येऊन त्यांची त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे.
याबाबत कुठेही कुणाला म्हणजे याबाबत सरकारशी कुठे भांडताना दिसून येत नाहीये पक्षामध्ये असूनही.
तो त्यांना प्रश्न विचारला पाहिजे, मी कसं सांगणार त्यांच्या मनातलं काय मला नाही माहिती. तुम्ही त्यांना विचारलं तर सोयीस्कर उत्तर मिळू शकेल माझ्यापेक्षा.
धनगर समाजाच्या आरक्षणाबाबत आपली पुढची पावले काय असणार आहेत? आपण कुणाशी म्हणजे आपल्या परीने कुणाशी बोलणार आहात?
मी स्वतः माझ्या ॲडव्होकेटच्या पदाचा पत्राचा वापर करून मी आदरणीय मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांना निवेदन स्वतःहून देणार आहे. मी माझ्या पद्धतीनं यांच्या लढ्यामध्ये फुल ना फुलाची पाकळी म्हणून मी सहकार्य करणार. माझी तेवढी भावना मी स्पष्टपणाने, प्रांजळपणाने, प्रामाणिकपणाने यांच्या पाठीमागे उभा राहून या समाजासाठी, कुठलाही समाज असला तरी तो माझा समाज आहे असं समजून त्यांचा आदर करण्याकरता मी स्वतः खंबीरपणे उभा राहणार.
पालकमंत्री म्हणून ढोबळे सरांनी या मा- सोलापूर जिल्ह्यामध्ये राजकारण करत असताना आता सध्या सुद्धा माजी पालकमंत्री म्हणून आता सध्या सुद्धा अनेक ठिकाणी ज्या वेळेला राजकीय कार्यक्रम असतात त्यामध्ये ते सक्रिय सहभाग घेतात आणि अ, भेट देतात. मात्र गेली पंधरा दिवस झाले सर स्वतः इथे येऊन भेटले नाहीत आणि आरक्षण
नाही, चुकीचं आहे, हे चुकीचं आहे.
त्या भेट देऊन गेले, पण याच्यावरती कुठे
भेट देऊन गेले ते भाषण करून जो जो स्टार्टिंगचा मुद्दा पहिल्यापासून ते आत्तापर्यंत हे जेवढे बसले त्यांच्या साक्षीने सरांनी सगळं सांगितलंय.
किंवा बाहेर असं कुठं त्यांनी
मी क्लिप बघितली, माझ्याकडे ती क्लिप आहे, तुमच्याकडे नसेल तर मी पाठवायची व्यवस्था करतो.
पण असं शासनाच्या दरबारी त्यांनी कधी मुद्दे मांडलेले दिसले नाही.
हा, मांडलेत ना, त्याची सुद्धा मी पूर्तता करतो आणि तो प्रश्न त्यांना विचारणं मला असं वाटतं की सोयीस्कर होईल. त्यांचे प्रश्न मला विचारून मी त्याच्यावर काय उत्तर देणार? मला जे माझ्याबद्दल मी यांनी जसं विचारलं त्याचे उत्तर मी दिले, तर ढोबळे सरांचे प्रश्न तुम्ही त्यांना कृपा करून विचारा. माझे प्रश्न जे आहेत मी स्पष्टपणानं खंबीरपणानं माझं जेवढी बुद्धिमत्ता आहे तेवढं त्याच्या पद्धतीनं मी आपल्याला त्याचे त्याच्यावरती. आणि ह्या बघा, ह्याच्यात काय राजकारण आणायचं नाही, हे समाजाचं सॉफ्ट आणि सगळ्यात सॉफ्ट हा समाज समजला जातो. त्या समाजाची प्रांजळ भूमिका आहे. यांनी प्रयत्न करायचे त्या पद्धतीने केलेत, पण याचा उद्रेक होऊ नये हे शासनाने दखल घ्यावी ही पण मी या सर्वांच्याकडनं विनंती करतो.
ते होतं.